फुलांची असो वा काट्यांची, बाई तुडवत असते वाट. जगू जगू म्हणता म्हणता वय होते 60. संसाराच्या भोवऱ्यात बाई बुडत जाते खोल. घरादाराला जोडत जाते तिच्या डोळ्यांची ओल. प्रत्येक नातं टिकवत जातो तिच्या पापणीचा काठ. जगू जगू म्हणता म्हणता वय होते 60. बाई रांधत जाते भाकरी, बाई भरवत जाते घास. बाई रांधत जाते भाकरी, बाई भरवत जाते घास. रोज तव्याखाली नकळत बाई जाळत जाते श्वास. किती भावनांनी भरते बाई जेवणाचं ताट. किती भावनांनी भरते बाई जेवणाचं ताट. जगू जगू म्हणता म्हणता वय होते 60. बाई पदरात झाकते किती व्यथा आणि शीण. बाई पदरात झाकते किती व्यथा आणि शीण, तरी घट्ट किती विणते बाई जगण्याची वीण. बाई वाहत जाते संसारात झेलत प्रत्येक लाट. जगू जगू म्हणता म्हणता वय होते 60. बाई बघत असते डोळ्यांनी तिच्या स्वप्नांचा खून. बाई बघत असते डोळ्यांनी तिच्या स्वप्नांचा खून, तरी येऊच देत नाही बाई कधी पाणी डोळ्यातून. कणा मोडून जातो तरीही बाई उभीच असते ताठ. कणा मोडून जातो तरीही बाई उभीच असते ताठ. जगू जगू म्हणता म्हणता वय होते 60. आणि शेवटचं कडवं आहे. शेवटी पायच घेतात दखल तिने चाललेल्या वाटांची. शेवटी पायच घेतात दखल तिने चाललेल्या वाटांची. भेगा सांगतात कहाणी तिच्या असह्य भोगांची. त्वचेवरही दिसतात मग सुरकुत्याच दाट. जगू जगू म्हणता म्हणता वय होते 60. फुलांची असो वा काट्यांची, बाई तुडवत असते वाट. जगू जगू म्हणता म्हणता वय होते 60. धन्यवाद.